नमस्कार, मी नमस्कार मी स्पृहा संदीप कुलकर्णी षष् षष्ठ संस्कृत श्लोक उच्चारण व अर्थ स्पश स्पर्धेतून गट क्रमांक तीन याच्यातून सहभागी होत आहे. माझ्या माझ्या श्लोक श्लोकांचे नाव माझ्या श्लोकाचे विषय आहे नारी. पहिला श्लोक: पूजनीय महाभागाः पुण्याश्च गृहदीप्तयः द
स्त्रिय श्रिय.
स्त्रिय स्त्रिय स्त्रियश्रियो गृहयोक्तः तस्माद्रक्षं विशेषतः. याचा अर्थ आहे, स्त्री ही घराची लक्ष्मी, परत भाग्यशालिनी, पूजनीय, पुण्याची व घराची शोभा मानली जाते. म्हणजेच म्हणूनच आपल्याला विशेष रूपाने स्त्रीची रक्षा केली पाहिजे. म्हणजेच स्त्री विशेष रूपाने पूजनीय पूज पुन पूजनीय व रक्षणीय आहे. माझा दुसरा श्लोक: दशपुत्रा समाकन्या दशपुत्रा प्रवर्धयन यत्फलं लभते मर्त्यम तत् लभ्यम कन्ययेकया. याचा अर्थ आहे की एका एक एका एक मुलगी दहा मुलांच्या बरोबर आहे. म्हणजेच द दहा मुलांच्या पालनपोषण करून जे फळ मिळतं ते एका मुलीच्या पालनपोषण करण्याने प्राप्त होते. धन्यवाद.